सण कोणताही असो, खमंगपणा आमचाच असे आम्ही अभिमानाने म्हणू शकतो, कारण आम्हाला साथ आहे चोखंदळ खवय्या पुणेकरांची. 80 वर्षांच्या या नात्याला जोड आहे अगणित आनंदी क्षणांची, खट्ट्या मिठ्या आठवणींच्या सुगंधाची. सुगंधित पुणा म्हणून जो परिसर ओळखला जायचा त्या भवानी पेठेत हरियाणातला एक तरुण येऊन स्थायिक होतो आणि 374 भवानी पेठ पुणे ही ओळख साता समुद्रापार पोहोचवतो. हातगाडीपासून सुरू झालेला हा प्रवास आज 80 वर्ष पूर्ण करीत आहे. ही कहाणी आहे त्या रंजक प्रवासाची. साल होतं 1930, हरियाणातील रेवाडी रेल्वे स्टेशन. भारत परकीय सत्तेच्या अधीन जरी असला तरी भारतीयांच्या मनातील ब्रिटिश विरोधी असहकार मात्र बुलंद होता. स्वतंत्रपणे व्यवसाय करण्याचं स्वप्न आणि त्याला जिद्दीची जोड असली की समोर इंग्रज जरी आला तरी त्याला चितपट करण्याचं बळ आपल्याला मिळतं. तरुण तडफदार लक्ष्मीनारायणजींनी हेच बळ दाखवलं आणि शब्दशः त्या इंग्रज अधिकाऱ्याला चितपट केलं. परिणामी त्यांना रेवाडी रेल्वे स्टेशन सोडावं लागलं आणि सुरू झाला प्रवास. काबूल, कलकत्ता, रंगून, मुंबई करत लक्ष्मीनारायणजी पुण्यात आले. मराठी मुलीशी लग्न केले आणि पुण्यालाच आपलं घर केलं. पुण्यात आल्यावर सुरुवातीला काही काळ त्यांनी हातगाडीवर आईस्क्रीमचा व्यवसाय केला. पांढरी शुभ्र धोती, कोट, त्यावर विटकरी रंगाची टोपी आणि चेहऱ्यावर स्मितहास्य असे लक्ष्मीनारायणजी यांना सर्व मामाजी म्हणून ओळखत. मामाजी आईस्क्रीमची गाडी घेऊन आले की सर्व मुलं त्यांच्या भोवती गराडा करत. पण कधी कधी मुलांकडे पैसे नसले की ते मामाजींकडे बारीकसं तोंड करून बघायचे आणि मामाजींना लगेच कळायचं. ते काहीच न बोलता त्यांना आईस्क्रीम काढून देत. लक्ष्मीनारायणजींचा व्यवसायाचा एकच उसूल होता, आपल्या इथून कोणीही ग्राहक नाराज होऊन परतता कामा नये. आज त्यांची चौथी पिढी लक्ष्मीनारायणजींच्या याच मूलमंत्रावर काम करत आहे. फक्त ग्राहकच नाही तर या चिवड्याला याच समहा अशी ख्याती मिळवून देण्यात ज्यांचा मोलाचा वाटा आहे ती सर्व टीम त्यांना फॅमिली मेंबर म्हणूनच डाटा कुटुंबीय बघतात. लक्ष्मीनारायणजींचा नातू प्रशांत डाटा यांच्याच शब्दात सांगायचं झालं तर आमची टीम हीच खरी आमची आयडेंटिटी आहे. पुण्याहून येताना लक्ष्मीनारायण चिवडा नक्की आणायचा हो, ही जी आयडेंटिटी तयार झाली आहे त्यांचं सर्व श्रेय लक्ष्मीनारायणजींच्या दूरदृष्टीला जातं. 1945मध्येच लक्ष्मीनारायणजी यांनी त्यांच्या हातगाडीचा परवाना मिळवला. नंतर 47मध्ये भवानी पेठेत आपले कायमस्वरूपी दुकान थाटले आणि 49 साली लक्ष्मीनारायण बेस्ट चिवडा या नावाने ट्रेडमार्क मिळवले. तुमची इतकी युनिक टेस्ट कशी काय हो असं कोणी विचारलं तर त्यांना उत्तर देताना आमचा ऊर अभिमानाने भरून येतो, कारण त्यामागे होती कष्ट आणि गुणवत्तेशी तडजोड नाही ही तत्व. लक्ष्मीनारायणजी स्वतः डेक्कन क्वीनमध्ये जाऊन चिवड्याचे सॅम्पलिंग करायचे, लोकांचा फीडबॅक घ्यायचे. यातून फक्त युनिक चवच तयार झाली नाही तर माणसं जोडली गेली. ही कहाणी आहे अशी जगभरात माणसं जोडणाऱ्या विश्वासाची.
विश्वास टिकून राहायचा असेल तर चिवडा बनवण्याच्या प्रक्रियेत यंत्रांची मदत घ्यावीच लागणार. हा विचार घेऊन आपला व्यवसाय मशिनरींच्या मदतीने मॉडर्नाइज केला तो लक्ष्मीनारायणजींचा मुलगा बाबूलालजी डाटा यांनी. 1973ला लक्ष्मीनारायणजींच्या निधनानंतर अवघ्या 17व्या वर्षी बाबूलालजी यांनी व्यवसायाची धुरा हाती घेतली. काळ बदलतोय तसं आपणही बदललं पाहिजे या भूमिकेतून बाबूलालजींनी 1988मध्ये आधीचे खाकी रंगाचे पाकिट बदलून नवीन आयकॉनिक लाल रंगाचे पाकिट सुरू केले. ही त्यांची लिगसी अजरामर व्हावी आणि त्यांची आठवण सतत आमच्यासोबत राहावी यासाठी आम्ही नवीन रूपात आलोय, बाबूज लक्ष्मीनारायण बेस्ट चिवडा. आणि त्यावर आहे गुणवत्तेचं प्रतीक असलेला मॅस्कॉट. चवीमधील सातत्य, उत्कृष्ट घटक पदार्थ आणि सुकामेवा यांमुळे फक्त भारतातच नाही तर इतर देशात सुद्धा बाबूज लक्ष्मीनारायण बेस्ट चिवड्याचे चाहते तयार झाले आहेत. आज आमचा चिवडा America, Britain, New Zealand, Israel आणि आखाती देश यांसारख्या जगभरातील महत्त्वाच्या बाजारपेठांमध्ये पोहोचलेला आहे. आजही मुलं परदेशी शिकायला जाताना आई आवर्जून लक्ष्मीनारायण चिवड्याची पाकिटं सोबत देते. अगं आई, तिथल्या सगळ्या सुपर स्टोर्समध्ये मिळतो आता. राहू दे रे, लागलं तर घे परत तिथे, पण हा असू दे सोबत. प्रत्येक घरातला हा संवाद आमच्या गुणवत्तेची पोचपावतीच आहे. दर मंगळवारी आजी भवानी माता मंदिरात गेली की ती परत येताना हमखास चिवडा आणणारच अशी नातवाला असलेली खात्री असेल, किंवा थांब हं आजी, मी शिकवतो तुला इन्स्टामार्टवरनं इन्स्टंटली चिवडा कसा बोलवायचा ते, असं म्हणणारा नातू असेल. काळ बदलला पण या हळूवार नात्यांमध्ये आम्ही आहोतच याचा आम्हाला अभिमान आहे. बाबूज लक्ष्मीनारायण बेस्ट चिवडा ही कहाणी आहे पुणेकरांच्या पसंतीची. ही कहाणी आहे 80 वर्षांच्या विश्वासाची. आज 80 वर्ष साजरी करत असताना आम्ही खात्री देतो की ही विश्वासाची परंपरा अशीच उत्तरोत्तर वाढत राहील. तुमची साथ असेलच. तुमच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केल्याशिवाय 80 वर्षांचा हा सोहळा अपूर्णच राहणार आहे. आम्ही कृतज्ञ आहोत, कारण बेस्ट बनतं ते फक्त गुणवत्तेने नाही तर त्यासोबत जोडलेल्या आठवणींनी, त्यातल्या आपुलकीनी.